बिहार विधानसभा निवडणुकीत नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली एनडीएने एकशे पंचवीस जागा जिंकत बाजी मारली आहे. तर प्रचारात आघाडी घेऊनही तेजस्वी यादव यांच्या महाआघाडीला एकशे दहा जागावर समाधान मानावे लागले. बिहार विधानसभा निवडणुकीत व इतर राज्यातील पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश मिळाल्याबद्दल आज Nanded जिल्ह्यातील loha तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला.
बिहारमध्ये ज्या विधान परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्यामध्ये भाजप व मित्रपक्षाला जे आलोट असं आणि घवघवीत असं यश मिळालं त्याबद्दल आज लोह्यामध्ये माननीय खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, युवा नेते प्रवीण पाटील चिखलीकर आणि सामाजिक कार्यकर्त्या प्रणिताताई चिखलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली खाली भाजपा कार्यकर्ते तथा पदाधिकारी यांनी आताच जल्लोष आनंद या ठिकाणी व्यक्त केला. अत्यंत चुरशीच्या अशा लढाईमध्ये आदरणीय मोदी साहेबांनी जे केलेलं काम, त्या कामावर विश्वास ठेवून बिहारच्या जनतेने जो भाजपला बहुमताचा कौल दिला त्याबद्दल बिहारच्या जनतेचे loha भाजपातर्फे या ठिकाणी हार्दिक आभार मानून आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री जे बिहारचे प्रभारी होते आदरणीय फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे घवघवीत असं यश बिहार निवडणुकीमध्ये संपादित केलं त्याबद्दल नितीश कुमार सरकार आणि प्रभारी माननीय फडणवीस साहेब यांचे सर्वांचे भाजपा तालुका का loha आणि सर्व पदाधिकारी भाजपा loha यांच्या वतीने हार्दिक अभिनंदन आणि आभार.